अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सांगलीतील कॅफेमधील घटनेनंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून कॅफे शॉपवर हल्लाबोल करण्यात आला होता. आता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून ज्या भागांमध्ये एक कॅफे सुरू होतं तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी ही मागणी केली. ही मागणी घेऊन लवकरच पोलीस अधीक्षक संदीप घुगे रिपीट संदीप घुगे यांची भेट घेऊन रीतसर निवेदन देणार असल्याचं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये नितीन चौगुले यांनी म्हटलं आहे.
काल जी अवैध कॉफी शॉपमध्ये जी दुर्दैवी घटना घडली, एका अल्पवयीन मुलीचा बलात्कार झाला आणि त्या संदर्भामध्ये या कॅफे शॉपला पॉक्सको अंतर्गत आमच्या सा सांगलीतील स्थानिक गुन्हा अन्वेषणने सहआरोपी केले आणि त्या कॉफी शॉप शॉप चालकाला अटक केली. पण ह्या कॉफी शॉपला पाठीशी घालणारे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई व्हायला पाहिजे, कारण त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हे कॉफी शॉप सुरू होते. वारंवार सांगली शहरचे आत्ताचे पोलीस निरीक्षक संजीव मोरे साहेब, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे साहेब यांना ही माहिती असूनसुद्धा, यांना माहिती देऊनसुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई आत्तापर्यंत केलेली नाही आणि त्यांच्या या नाकर्तेपणामुळे सांगली शहरामध्ये दोन मुलींचा, निष्पाप मुलींचा बळी या ठिकाणी गेलेला आहे. म्हणून आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख, आमचे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी, चांगले प्रामाणिक अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपल्या माध्यमातून आता मागणी करतोय आणि त्याचबरोबर लवकरच त्यांना भेटून आम्ही निवेदनसुद्धा देणार आहोत की हे दोन हे तीन अधिकारी आणि त्याचबरोबर या सांगली शहर पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशनचं कलेक्शन करणारे, अवैध व्यवसायाकडून हप्ता गोळा करणारे प्रशांत माळी आणि गौतम कांबळे यांचीसुद्धा चौकशी करावी, त्यांचे कॉल डिटेल्स चेक करावे, त्यांचे सी डी आर चेक करावे, कॉफी शॉप मालक चालक यांच्याशी असणारे त्यांचे संबंध, त्या ठिकाणी असणारे C C T V footage check करावेत आणि या दोघांची चौकशी करून हे तीन अधिकारी आणि दोन कर्मचारी यांच्यावरती जिल्हा पोलीस प्रमुखांनी कडक कारवाई करावी ही आम्ही मागणी आपल्याकडे करतो, आज आपल्या माध्यमातून त्यांच्याकडे करतो. ही जर मागणी मान्य नाही झाली तर लवकरच सांगलीमधील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींचे पालक, सांगलीमधील असणारे अनेक पक्ष संघटना यांचे नेतृत्व प्रमुख या सगळ्यांना घेऊन सांगलीमध्ये श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच भव्य असा मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.